New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल. इचलकरंजी गावभाग पोलीस ठाण्याच्या हाकेच्या अंतरावर एका तरुणावर डोक्यात जबर मारहाण करत खुनी हल्ला झाला. त्वरित या घटनेचे पडसाद मोठ्या तळव्यावर उमटत एका टोळक्याने हातात काठ्या नाचवत दहशत माजवली आणि मारहाण करत गाड्यांची तोडफोड केली. खुनी हल्ल्यातील जखमी रोहन पारसे यांच्यावर सांगली सिव्हिल रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मोठे तळेवरील पवार गल्ली येथे दहशत माजवून झालेल्या तोडफोड प्रकरणी गावभाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. रिक्षाचालक हरी पांडुरंग हेरवाडे यांच्या फिर्यादीनुसार इंद्रसिंग गोसावी, जेकब तडाखे, आकाश तडाखे, आर्यन वाघमारे यांच्यासह 10 जणांवर गुन्हा दाखल झालाय. त्यांनी पवार गल्लीतील वाहनांची तोडफोड करून नागरिकांना मारहाण केली. त्यामुळे या परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. शुक्रवारी रात्री 11:15 वाजण्याच्या सुमारास रोहन पारसे या तरुणावर काही जणांनी खुनी हल्ला केला. या हल्ल्यात रोहन पारसे याच्या डोक्यात जबर मारहाण झाल्यानं उपचारासाठी त्याला आयजम रुग्णालयात दाखल केलं. प्रकृती गंभीर बनल्यानं पुढील उपचारासाठी सांगली सिव्हिल रुग्णालयात हलवले. या घटनेनंतर एका टोळक्याने हातात काट्या घेऊन मुख्य मार्गावरून मोठे तळ परिसर गाठले. त्या ठिकाणी मोठमोठ्या आवाजात शिवीगाळ करत दहशत माजवत पवार गल्लीत शिरले. हातात लाकडी दांडकी घेत नागरिकांना शिवीगाळ करत वाहनांची तोडफोड करण्यास सुरुवात केली. वाहनांची तोडफोड करताना काही नागरिकांनी जमावाला अडवण्याचा प्रयत्न केला, मात्र नागरिकांनाही मारहाण करण्यात आली. दोन नव्या रिक्षांच्या काचा फोडत तोडफोड केली. तसेच हेडलाईट, आरसे, स्पीड मीटर फोडत तीन दुचाकी वाहनांचे मोठ्या प्रमाणात नुकसान करण्यात आलं. यामध्ये प्रमोद शिंदे, प्रकाश शिंदे हे दोघे किरकोळ जखमी असून दोन रिक्षा, दोन मोपेड व एक मोटारसायकलीची तोडफोड झाल्यानं 65,000 रुपयांचं नुकसान झाल्याची प्राथमिक नोंदही पोलीस ठाण्यात झाली आहे. खुनी हल्ल्याची नोंद पोलिसात झाली असून कारण अद्याप समजू शकले नाही. गावभाग पोलीस याबाबत अधिक तपास करत आहेत.